kolhapurच्या कळंबा jailमध्ये PrashantKoratkar एकाकी पाहायला मिळाला. बारा दिवसात फक्त एकदाच पत्नीने भेट घेतलेली आहे. स्वतंत्र बराकमध्ये कोरटकरला ठेवल्याने त्याचा कोणाशी संपर्कच नाही. वर्तमानपत्र पुस्तकही कोरटकरला त्या ठिकाणी देण्यात आलेले नाहीत. जेवणही कोरटकरला स्वतंत्र बराकमध्येच पुरवलं गेलं. jailच्या नियमानुसार सगळ्या गोष्टीचं पालन त्या ठिकाणी कोरटकर हा करत होता. कोणतीही विशेष सुविधा कोरटकरला jailमध्ये नव्हती. त्यामुळे आताची मोठी बातमी समोर आहे. kolhapurच्या कळंबा jailमध्ये PrashantKoratkar मात्र त्या ठिकाणी एकाकी बारा दिवसात फक्त एकदाच पत्नीने त्या ठिकाणी भेट घेतल्याची माहिती समोर आली. वर्तमानपत्र पुस्तक सुद्धा कोरटकरला देण्यात आलेले नाहीत. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्यासोबत जोडले आहेत. स्वप्नील, प्रशांत कोरटकरने खरं तर jailमध्ये सर्व नियमांचं काटेकोरपणे पालन केल्याचं कळतंय. त्या ठिकाणी वर्तमानपत्र किंवा इतर ज्या सुविधा दिल्या जातात त्या कुठल्याही प्रकारच्या सुविधा प्रशांत कोरटकरला मिळाल्या नाहीत. तो बारा दिवसात एकाकी पडल्याचं या ठिकाणी माहिती मिळते. काय सांगशील सविस्तर?
नक्कीच करण, PrashantKoratkar याला न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर कळंबा कारागृहामध्ये त्याची रवानगी करण्यात आली होती, परंतु त्याच्या सुरक्षेसाठी मात्र कळंबा कारागृहातील अंडा सेलमध्ये त्याला ठेवण्यात आलं होतं. या अंडा कळंबा कारागृहामध्ये दोन अंडा सेल आहेत, यापैकी एका अंडा सेलमध्ये बाकीचे सहा कैदी होते त्यांना एका अंडा सेलमध्ये ठेवण्यात आलं होतं आणि एका स्वतंत्र अंडा सेलमध्ये PrashantKoratkar याला ठेवण्यात आलं होतं. तसेच PrashantKoratkar याला जेवण देखील या अंडा सेलमध्येच देण्यात येत होतं. गेल्या बारा दिवसामध्ये त्याचं जेवण या अंडा सेलमध्ये झालं आहे. तसेच त्याला जेवण देत असताना देखील या कळंबा कारागृह प्रशासनाकडून अत्यंत खबरदारी घेतली जात होती. जेव्हा त्याला जेवण दिलं जात होतं त्यावेळी अत्यंत बंदोबस्तामध्येच त्याला जेवण दिलं जात होतं, अशी देखील माहिती आता समोर येते. तसेच गेल्या बारा दिवसामध्ये PrashantKoratkar हा कळंबा कारागृहामध्ये एकाकी पडला होता. तो सतत एकाच त्याच्याच विचारामध्ये वावरत असल्याचं देखील आता समोर आलेलं आहे. तसेच या कळंबा कारागृहामध्ये असताना त्याला वर्तमानपत्र आणि पुस्तकं देखील वाचण्यासाठी दिलेले नाहीत असं देखील समोर आलेलं आहे. तसेच त्यानं या बारा दिवसामध्ये जेवण देखील अत्यंत अल्प प्रमाणात घेतल्याचं देखील आता समोर आलेलं आहे. आपण पाहिलं तर गेल्या बारा दिवसापासून त्याची रवानगी याच कळंबा कारागृहामध्ये करण्यात आलेली आहे. या दरम्यान त्याची नातेवाईकांनी फक्त एकदाच त्याच्या पत्नीनं बारा दिवसामध्ये एकदाच भेट घेतलेली आहे. याच भेटीमध्ये नेमकं काय संभाषण झालं हे मात्र समजू शकलेलं नाही आहे. परंतु बारा दिवसामध्ये PrashantKoratkar आणि त्याच्या पत्नीची एकदाच भेट झालेली आहे. आज त्याची जामिनावर सुटका केली जाणार आहे. करण.
नक्कीच स्वप्नील, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.